औंढा नागनाथ तहसील कार्यालय या ठिकाणी तहसीलदार यांना औंढा नागनाथ तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना मंजूर झालेली 5 ब्रास वाळू देण्यासाठी 5 दिवसांची मुदतवाढ देण्यात यावी या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. आमचे हिंगोलीचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी याबाबत आढावा घेतलाय, पाहूयात.
हा बोला.
आज इथं औंढा नागनाथ येथे तहसीलवर आम्ही सर्वजण, आमचे उपजिल्हा प्रमुख जीडी काका असतील, तालुका प्रमुख देशमुख असतील, पाठक काका असतील, आमचे अतुल पठाण असतील, बंडूवाडे, सगळेच आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी. मागे बघितलं असेल ज्या पद्धतीनं इथं वाळू माफियाचा राज चालू आहे, तांडव चालू आहे, त्याच्यावर कारवाई करा म्हणून मागच्या वेळेस सांगितलं होतं, तर त्यावेळेस वाळू जप्त झाली. वाळू जप्त झाल्याच्या नंतर वारंवार ते पाठपुरावा केल्याच्या नंतर व जे गोरगरीब आहेत, जे घरकुलाचे लाभार्थी लोक आहेत, ती जप्त झालेली वाळू त्यांना त्याच्यामधून वाळू मिळावी यासाठी सतत प्रयत्न चालू होते. पण काही त्या वाळू माफियांनी त्या लोकांना, टिप्परवाल्याला, म्हणजे JCBवाल्याला धमक्या दिल्या, तिथल्या तलाट्यांना, अधिकाऱ्याला धमक्या दिल्या की तुम्ही तिथं जायची नाही, ती वाळू न्यायची नाही. ही कुठंतरी दादागिरी थांबायला पाहिजे. याच्यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबाला भेटलो, त्यांना आम्ही निवेदन दिलं. जर येणाऱ्या काळामध्ये जर यांची अशी दादागिरी चालू राहील तर आम्ही शिवसेना स्टाईलनं त्यांना कोणत्या पद्धतीनं उत्तर द्यायचं ते आम्ही दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. काऊन की हा अधिकार गोरगरिबाचा आहे. गोरगरिबाचे घरं आज राहिलेले आहेत, पावसाळा आता चालू झाला आहे, त्यांना राहायचं कुठं, लेकरं बाळाला ठेवायचं कुठं, स्वयंपाक कुठं करून खायचा, ह्या गोष्टीचा कुठंतरी विचार करायला पाहिजे. आपण माणुसकीच्या नात्याने आपण फक्त म्हणतो की आम्ही या या लोकांचे कामं केले, आम्ही कामं करतो, पण कामं तुम्ही करत असताना स्वतःला देवदूत म्हणता, पण तुमचे लोक कोणत्या पद्धतीनं लोकांना त्रास देत आहेत याचा आपण विचार करायला पाहिजे. बोलायचं एक आणि चालायचं एक हे लोकांना चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. हे कुठंतरी थांबावं म्हणून आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलो. आणि जी मुदत त्यांची संपली होती ती मुदत तुमच्या माझ्यासाठी उद्यापासून तहसीलदार साहेबांनी मुदत 5 दिवसाची पुन्हा वाढून दिलेली आहे. उद्यापासून 11 वाजल्यापासून पुन्हा वाळू ज्यांना कोणाला वाळू लागत असेल घरकुलवाल्यांना त्यांना तिथं वाळू उपलब्ध होणार आहे. आणि आम्ही तिथं सांगितलं की कोणीही कुठं अडवण्याचा प्रयत्न केला.